आज बावडा या ठिकाणी संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचे आगमन होत आहे, तर पोलीस प्रशासनाच्या वतीने कशा प्रकारे तयारी केलेली आहे बावडा गावामध्ये आणि सराटीमध्ये, कारण पालखी संध्याकाळी सराटीला मुक्कामी आहे.
सर्वप्रथम संत तुकोबारायांच्या पालखीमध्ये जे काही सर्व माऊली भाविक वर्ग आलेला आहे त्यांचं आमच्या इंदापूर पोलीस स्टेशनच्या वतीने स्वागत आहे. ॲक्च्युली 9 तारखेला आमच्या इंदापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये निमगाव केतकी, 10 तारखेला इंदापूर शहर आणि आज 11 तारखेमध्ये तुकोबारायांच्या पालखीचं आगमन बावडा नगरीमध्ये झालेलं आहे. तर बावडा नगरीमध्ये झाल्यानंतर या माऊली जे आहेत आमचे भाविक भक्त, त्यांना रहदारीचा कुठलाही अडथळा होणार नाही यासाठी आमचे माननीय पोलीस अधीक्षक पंकज देशमुख साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक संजय जाधव साहेब, माननीय DYSP doctor Sudarshan Rathod साहेब आणि आमची टीम या ठिकाणी कार्यरत आहे. आता बावड्याचाच शब्द प्रयोग करायचा तर आमच्या बावडा दूरक्षेत्राचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश पवार साहेब, सहाय्यक फौजदार शिंदे साहेब आणि बावड्याचे जाधव साहेब हे कंटिन्यू या ठिकाणी आहेत. ॲक्च्युली सगळ्यांचं भाविक भक्तांचं जेवणाची पण या ठिकाणी सुविधा केलेली आहे. त्याचबरोबर आमचे पथक प्रत्येक पॉईंटला आहे, जेणेकरून रहदारीचा कुठलाही अडचण या माऊलीच्या पालखी सोहळ्याला येणार नाही. दुसरा मुद्दा की जे काही चोऱ्या चपाट्या पिकपॉकेटिंगसाठी जे करतात यासाठी सुद्धा आमचे पथक तैनात आहे. त्यामुळे लोकांनी निश्चिंत राहावं पण जागरूक राहावं हे आम्ही आवाहन करू. आज संध्याकाळचा मुक्काम आमचा या बावडा दूरक्षेत्राच्या हद्दीत सराटी या ठिकाणी आहे. सराटीच्या ठिकाणी सुद्धा प्रॉपर ग्रामपंचायत सराटी आणि स्थानिक प्रशासन, मग महसूल असेल, पंचायत समिती असेल, PWD असेल, यांना सगळ्यांशी आमचा चांगला समन्वय ठेवून या ठिकाणी कुठलाही या पालखी सोहळ्याला गालबोट लागणार नाही किंवा कुठलीही समस्या निर्माण होणार नाही यासाठी आम्ही कार्यरत आहोत.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.